रामकृष्ण हरी. चला आपण छान मस्त असे गणपती बाप्पासाठी आंब्याच्या रसाचे उकडीचे मोदक करूया. त्यासाठी मी 2 वाट्या ओलं खोबरं का नारळ फोडून घेतला आहे आणि मिक्सरला बारीक करून घेतला आहे. त्यानंतर एका कढईमध्ये थोडीशी खसखस भाजून घेतली आणि 2 वाट्या खोबरं घालून त्यामध्ये 1 चमचा तूप घालून घेतला आणि छान असं हलवत राहिले. त्यामध्ये 1 ते 1.5 वाटी गूळ घालून घेतला. नंतर मंद गॅसवर हा खोबरं आणि गूळ हलवून घेतले. सतत हलवल्यामुळं छान असं ते पातळ झालं. त्यानंतर त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घातले. ड्रायफ्रूट्सचे स्लाइस करून घेतले होते ते सर्व घातले. विलायची पावडर घातली आणि त्यामध्ये मी स्टोअर करून आंब्याचा रस ठेवला होता ती अर्धी वाटी आंब्याचा रस घालून घेतला. आपल्याला वर्षभरसाठी हा आंब्याचा रस आपण स्टोअर करून ठेवू शकतो. त्यानंतर थोडंसं जायफळ खिसून घातलं आणि हे आपलं झालं मोदकाच्या आतील सारण तयार. त्यानंतर एका कढईमध्ये 1 वाटी पाणी घालून घेतलं. त्यामध्ये 1 चमचा तूप घातला आणि चिमूटभर मीठ घालून घेतलं. चवीला एकदम छान लागतं. आणि त्यामध्ये 1 वाटी आंब्याचा रस घातला आणि छान अशी उकळी येईपर्यंत हलवत राहिले. नंतर उकळी आल्यानंतर त्यामध्ये 1 वाटी तांदळाचं पीठ घालून घेतलं आणि एकदम छान असं पीठ त्याचं मऊसर तयार करून घेतलं आणि ताट झाकून मंद गॅसवर हे पीठ शिजवून घेतलं. त्यानंतर पीठ शिजल्यानंतर हे पीठ खाली घेऊन मोदकाच्या साच्यामध्ये हे पीठ लावलं आणि आतमध्ये नंतर ते मोदकाचं सारण घालून घेतलं खोबऱ्याचं तयार केलेलं आणि त्यानंतर त्यामध्ये राहिलेलं सारण घालून छान असं आपले मोदक तयार करून घेतले. सर्व पिठाचे मोदक तयार केले आणि एका चाळणीमध्ये ते थोडंसं तूप लावून हे मोदक ठेवून एका कढईमध्ये उकळायला पाणी ठेवलं आणि त्यामध्ये ही चाळण ठेवून छान असे आपले मोदक उकडून घेतले. एकदम सुपर टेस्टी हे मोदक खायला, चवीला, करायला सोपे आणि मऊ असे लागतात. नंतर छान असे उकडलेले मोदक सर्व काढून घेतले आणि त्यावर थोडंसं तूप आणि घालून घेतलं आणि एकदम गरमागरम छान असे गणपती बाप्पासाठी आपले हे मोदक तयार झालं आणि थोडंसं केसर पण घालून घेतलं. असे छान छान रेसिपीचे व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.